नमस्कार. अतिशय सुंदर असा हा व्हिडिओ आणला आहे तुमच्यासाठी खास. तर हा व्हिडिओ काय आहे आणि कोणता आहे, चला लगेच सुरू करूया. तुम्हाला नक्कीच आवडेल हा व्हिडिओ. सासू घरचा पाया असते. सासू घरचा पाया असते. हा घरचा पाया अजून मजबूत होतो तो तिच्या संस्कारामुळे. घर, घरातील माणसे तिच्या शिस्तीमुळे व नियमामुळे एकत्र असल्याचं पाहायला मिळतं. घरातील माणसे व त्यांच्यातील जिव्हाळा जपण्याचे काम खरं तर घरातील मोठी व्यक्ती म्हणजेच सासू करत असते. सुनांना आपल्या घराची जबाबदारी व परंपरा व नियमांची अगदी व्यवस्थित सूचना पालन कसे करतील याकडे सासूचे अगदी बारीक लक्ष असते. कोणी जर कुठे कमी पडले तर ती आपले सासूपण दाखवते. हो, याचा अर्थ आपल्या सुनांना रागवणे, त्यांना उगाच ओरडणे होतो असा अजिबात नाही. त्यांना आपल्या मुलांचा संसार सुखाचा पाहायचा असतो आणि त्यासाठीच कदाचित हट्टहास असतो. आपल्यानंतर आपल्या मुलांची काळजी सुनेने चांगली घ्यावी, त्याला सांभाळून घेताना काळजी करणारी व त्याचा संसार सुखाचा करणारी सून तिला पाहायची असते. पण सासू आम्हाला येणाऱ्या संकटाची जाणीव करून देत असते. हे जग फक्त सुखाने भरलेले नाही, तर या जगात दुःख, अडचणी, त्रास या सगळ्या गोष्टी आहेत आणि यांना सांभाळून, यांना समजून तुम्हाला आयुष्य जगायचं आहे. त्यामुळे या प्रत्येक गोष्टीचा विचार करून तुम्हाला आयुष्याची सुरुवात करायची आहे. कधीही केव्हाही कसली अडचण आली तर घाबरून जाऊ नका, हिमतीने सामोरे जा. सुखात तुम्ही एकटे राहू शकता, पण दुःखात व अडचणीत तुम्ही एकटे राहू शकत नाही. तेव्हा तुम्हाला आपल्या माणसांची गरज असते आणि अशा वेळी या अडचणींना सामोरे जाऊ शकत नाही. तेव्हा तुम्हाला तुमच्या माणसांची गरज लागते. तेव्हा अडचणीत तुम्हाला आपलीच माणसे साथ देतील, तुम्हाला दुःखातून बाहेर पडण्यास मदत करतील, रात्र दिवस सावलीसारखी बरोबर राहतील, हे लक्षात असायला हवे.
हे सांगण्याचा हेतू असतो. पण आपण सासूला समजून घेतोच नाही. सासू कोणत्याही गोष्टी परखडपणे बोलते, कारण तिला माहीत असते आज बोलले नाही तर कधीच सांगू शकणार नाही. त्यामुळे सासूचा प्रयत्न असतो की आपल्या भावना, आपले विचार हे सुनांमध्ये रुजवण्यासाठी ती एक सासू बनते. म्हणून जेव्हा वेळ येते, वेळ वाटते, तेव्हा सासू घरपण टिकून ठेवण्यासाठी मला वाईट समजले तरी चालेल, पण माझे घर मी नात्याने, माणसाने, प्रेमाने, आपुलकीने एकत्र ठेवीन, असा हट्टहास असतो एका सासूचा. त्यामुळे सासू वाईट नसते, तर तिला येणाऱ्या पिढीची खरं तर काळजी असते. त्याचमुळे कदाचित.